जय श्रीराम भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जे ते मान्सूनचे जे आगमन जे ते कधी असणार आहे. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील आणि ते सुद्धा डेली, तर तुम्हाला काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन जायचं किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन एक्झिट टेकवाटी डॉट इन असं सुद्धा सर्च करू शकता मित्र. तर मित्र, तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, कोणती जी पोस्ट असेल ते अशा प्रकारे खालती स्क्रॉल करायचे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअप लो लोगो इथं तुम्हाला मिळून जाईल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही जे ते व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला जे ते व्हॉट्सअपवर डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज इथं मिळतात. चला तर मित्रांनो, आपण जे ते बघूयात आता. ओके, तर मित्रांनो बघा, आता मे महिना सुरू झाला की मान्सूनची आतुरता लागते. गेल्या वर्षी दुष्काळ सदृश परिस्थिती पाहायला मिळाली असल्याने यंदा शेतकरी बांधव मान्सूनची चातका चातकताप्रमाणे वाट पाहत आहेत. अशातच ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी मान्सूनच्या महाराष्ट्रात आगमन कधी होणार, खरीप हंगामातील पेरण्या कधीपर्यंत होणार या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. खरे तर भारतीय हवामान विभागाने नुकत्याच काही दिवसापूर्वी यावर्षी मान्सून काळात सरासरीपेक्षा अधिकच्या पावसाच्या जे शक्यता वर्तवली आहे. यंदा जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या काळात राज्यात जेथे चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावर्षी एल निनोचा प्रभाव राहणार नाही ना निनाचा प्रभाव राहणार आणि यामुळे चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. हवामान तज्ज्ञांनी यावर्षी मान्सून वेळेआधीच दाखल होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली आहे. आणि हवामान तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या समुद्रावरील हवेचा दाब जिथे वाढू लागला आहे. प्रचंड उष्णतेमुळे समुद्राच्या पाण्याचे बाष्पीभवन वेगाने होत असून यावेळी हवेचा दाब वाढत आहे. सध्या समुद्रातील हवेचा दाब साडेआठशे जिथे हेक्टो हेक्टोपास्कल एवढा आहे आणि जेव्हा हा हवेचा दाब एक हजार हेक्टोपास्कलपर्यंत पोहोचला पोहोचेल त्यावेळी मान्सूनची निर्मिती होणार आहे. दरम्यान यंदा लवकरच हवेचा दाब एक हजार हेक्टोपास्कलपर्यंत जाणार असून मान्सून आगमन वेळी आधीच होऊ शकते असा अंदाज आहे. आणि पंजाबरावांनी जे ते काय म्हटलंय ते बघूया. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी बावीस जूनच्या सुमारास मान्सून अंदमानात जेथे दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रात यावर्षी बारा ते तेरा जूनच्या सुमारास मान्सून दाखल होऊ शकतो. खरे तर दरवर्षी सात जूनच्या सुमारास महाराष्ट्रात जेथे पावसाचे आगमन होत आहे, पण पंजाबरावांनी यावर्षी बारा तेरा जूनला मान्सून आगमन होणार असा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजे यंदा मान्सून आगमन काहीसे विलंबाने होण्याची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्रात पेरणीयोग्य पाऊस बावीस जून नंतर पडणार ते देखील पंजाबरावांनी स्पष्ट केले आहे. राज्यात खरीप हंगामातील पेरण्या जून अखेरीस होतील अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. तथापि यावर्षी त्यांनी चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. डख यांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चोवीसच्या मान्सून काळात जूनमध्ये कमी पाऊस राहणार आहे, पण जुलैमध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच ऑगस्टमध्ये कमी पाऊस होणार असा अंदाज असून पुढे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये चांगला पाऊस होणार असा अंदाज देण्यात आला आहे. तसेच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस बरसणार असल्याने या कालावधीत राज्यातील सर्व प्रमुख तलाव, धरणे भर भरतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काही आजचा हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.